आपणा सर्वांचं स्वागत करत आहे मी कमलेश उद्धट. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील बैल बाजारचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. पाहता मित्रांनो, हा फक्त गोरा सतरा हजारात विक्री झालाय आणि याला धरायला चार माणसे आहेत. साधारण याचा तीस हजाराच्या आसपास दर झाला असता, पण हा फक्त सतरा हजारात विक्री झालेला आहे. पाहताय. नमस्कार मालक, काय सांगितलं याचं?
तीस हजार रुपये किंमत सांगतोय.
फायनल काय होईल?
पंचवीस पर्यंत देऊ की.
पंचवीस पर्यंत जात आहे. फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठावन्न पंचेचाळीस.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील बाजार दर अशा प्रकारचे आहेत. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आपण काष्टी बाजारात आहोत, वार शनिवार, आणि काष्टी बाजारात अशा प्रकारचे बैल विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. मित्रांनो, बाजार हा खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. पाहताय अशा प्रकारचे बैल बाजारात आलेले आहेत आणि बाजार पाहताय इतर बाजाराच्या तुलनेत तीस नोव्हेंबरचा बाजार हा खूप मोठा भरलेला आहे. काय किंमत सांगितली मालक? हा, तुम्ही बोला ना, काय शिकवलं का नाही घरच्यांनी? काय
नाही हो.
कस काय दुकानदार काय म्हणतोय बाजार आजचा? किती सांगितलं याचं?
शेजातून कमी ते सांगा वीस हजार रुपये.
वीस हजार सांगितलं. मागणी कशी झाली?
मागणी बारा तेरा पंधरा हजार.
हे कितीला मागतात दुकानदार?
पंधरा हजार मागत.
पंधरा हजाराला.
हा.
आणि तुम्ही वीस हजार सांगताय, मग किती फरक राहिला?
वीस हजार. जास्त सांगायला पाहिजे होतं. पाच हजार फरक आहे.
पाच हजारांनी फरक आहे.
हा.
दुकानदार काय होईल
व्यवहारात बसल्या
थोडं कमी झालं.
बोलू का?
हा.
बोला बोला.
फायनल किती म्हणले तुम्ही?
फायनल त्यांना मी अठरा हजार रुपये सांगितलं.
हा, ते काय म्हणले?
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार म्हणले फायनल. खरं खरं सांगा.
खरं सांगू, तेरा हजार रुपये.
हा, तेरा हजार ते म्हणलेत. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा गोरा आहे. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
बोल काय बोला. दर एक मिनिट.
पाहताय मित्रांनो, बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजारात आलेले आहेत. पाहताय मोठ्या मापाचे बैल सुद्धा आहेत. आणि पाहताय काळ्या रंगातले, लाल रंगामध्ये. नाही वे, काय सांगितलं काळ्याचं? तीस हजार रुपये काळ्याचं. फायनल काय होईल मित्रांनो? तीस हजार किंमत सांगितलेली आहे.
लालेच काय सांगितलं?
लालाचे अठ्ठावीस हजार.
फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी नऊशे त्र्याऐंशी पाचशे एक.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे गोरे खरेदी करायचे असतील तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गोरे खरेदी करू शकता.
काय
काय सांगितलं याचं?
एक्कावन्न हजार.
फायनल काय होईल?
पस्तीस.
फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव पस्तीस पन्नास.
हम्म. मागणी कशी झाली?
तीसला मागे.
मागणी झाली का? जाऊ द्या, पलीकडे घ्या बरं बघू. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा गोरा आहे. खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय. पाहता मित्रांनो, हा बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलाय. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस यावारी आपण काष्टी बाजारात आलो आणि काष्टी बाजारात अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. मामा काय आज काय सांगितलं जोडीचे?
थांबू का? आज बैल आहेत ना आपली ते. त्या जोडी सांगली एक लाख रुपये.
एक लाख रुपये. फायनल काय होईल?
पहिले होईल अलीकडे पलीकडे कडदात करतात.
दाताला कसे आहेत? कामाची गॅरंटी देताय?
हो, फुल गॅरंटी.
हा, यांचं काय सांगितलं?
त्याचं सांगितलं एकाच हे पळणारा गाड्याचा त्याचं एक लाख रुपये.
हा, काय सांगितलं त्याचं? एक लाख रुपये.
हा, होईल एक सत्तर पर्यंत.
फायनल काय होईल? पाहताय मित्रांनो, चालू गाडीचा बैल आहे. तुम्हाला हवा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा मामा.
अठ्ठ्याण्णव साठ चौसष्ट एकोणसत्तर झिरो दोन.
दाताला कसा आहे तो?
व्यवसाय ते
सहा दाते का? यांचं काय सांगितलं?
त्यांचे बडावे सगळे.
सगळं रेट काय सांगितलं याचं?
त्यांचं सांगितलं चाळीसचा भाव.
चाळीस हजार नग.
हा,
तर तुम्हाला अशा पद्धतीचे खरेदी करायचे असतील तर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. मागणी कशी झाली यांची?
मागतात ना पन्नास साठ, पन्नास साठ.
हम्म जोडी.
हा.
पाहता मित्रांनो, बाजार अशा पद्धतीने खूप मोठ्या मापात बैल. दाताला कसा आहे?
दाताला कडदात.
हा, कडदाते का?
कडदात.
फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ झिरो एक त्र्याहत्तर झिरो एक.
मागणी कशी झाली?
मागणी झाली पंचवीस.
मला घ्यायचं
वीस हजार.
फायनल काय सांगितलं?
हा,
मागणी कशी झाली?
मागणी का पंधराला.
पंधराला मागतात का?
हा,
फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी चोवीस झिरो एक पंचावन्न चाळीस.
जर तुम्हाला हा खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. शेतकऱ्यांचा खोंड आहे. आता मित्रांनो, एक पहिल्यांदा दावण आहे, आपण रेट जाणून घेऊ. नमस्कार मामा. नमस्कार मामा, जय श्रीराम.
नमस्कार नमस्कार. जय श्रीराम, जय श्री
पाहता मित्रांनो, हे मुसलमान आहेत पण जय श्रीराम म्हणले का नाही, असा धर्म असावा.
जय श्रीराम जय जय
आम्ही सुद्धा अस्सलाम वालेकुम म्हणू.
वालेकुम सलाम.
पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गोरे खरेदी करायचे असेल तर मामांचा नंबर देतो. मामा नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस तेरा बावीस पंच्याण्णव.
हम्म पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असतील तर दर जाणून घेऊ. काय किमती सांगितल्या हो?
ते सांग सांगायला पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार जोडीचं.
हा, जोडीचं पंचेचाळीस हजार.
लय कमी सांगितलं तुम्ही.
आणि द्यायची ना काय
परत एकदा नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस तेरा बावीस पंच्याण्णव.
मागणी कशी झाली?
हा, अडतीस हजाराला मागायचे.
मा अडतीस हजार मागणी झाली. मित्र तुम्हाला खोट खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. त्यांचं काय सांगितलं?
त्यांचं सांगायला पंच्याण्णव हजार.
फायनल काय होईल?
ती पंच्याऐंशी ला.
कामाची गॅरंटी देत आहे?
सगळा बोली.
दाताला कशी आहेत?
दाताला कडदात करतात.
करदात करतात का? म्हणून तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर पहिल्यांदा नंबर तर नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा.
मागणी कशी झाली पहिलवान?
हा बोला ना.
मागणी मागणी
मागणी मागतात ऐंशी ला, पण पंच्याऐंशी ला फायनल द्यायची ती.
ऐंशी ला मागते. आज किती आहेत सगळे?
आज वीस हे दिलेत.
दाजी बाजूला कसे दिले?
हे एकदा दिले.
आणि हे
ते मागतात पंचवीस ला, ते द्यायची.
ही जोड कसे?
ते एक लाखाला द्यायची आली तर. एक दहा सांगा पण लाखाला द्यायची.
एक लाखाला जोड. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर आज खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं मालक?
शेट त्यांचे सांगा दीड खोटे, पण एक लाख पस्तीस सांगत होते.
एक लाख पस्तीस हजार जोड.
पस्तीस हजार. हा, सहा सहा देऊ तुमच्या मार्फत आल्यावर कमी जास्त करून देऊ.
दाताला कशी आहेत? फायनल काय होईल? फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट झिरो दोन एकोणतीस छत्तीस. बोल.
मित्रांनो, हे बैल अशा प्रकारचे चाल पाहून घ्या.
हाय,
मोठ्या मापाचे बैल पाहताय.
मोठ्या मापाची एक सारखी खोंड आहेत.
अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. याचं काय सांगितलं?
त्याचे सांगा पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा हा, ते चार टनाच बोलली देऊ शेट.
फायनल काय होईल? फायनल चार टनाच्या बोलीत एकटा नाही ना चार टन वाढणार, एकटा नाही वाढणार ना?
हा, काय म्हणले? अहो त्याला जोड आहे ना गिर.
आहे का जोड?
हा जोड आहे तिथं गिरायक आणि एक काढला बाहेर.
पाहता मित्रांनो, काय होईल फायनल याचं?
ते देऊ कमी जास्त करून पासष्ट ला देऊ फायनल.
फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट झिरो दोन एकोणतीस छत्तीस.
अ,
अहो, हजार
हजार पाचशे भाडे
जेवढं लय हे नाही करलं हजार बरं हजारच वर बरं हजारच वर नाही नाही
नको कमी नाही. नको नको नको
आता बोलू नका, आता काहीच बोलू नका.
अशा प्रकारचा व्यवहार चाललेला आहे.
भाडं आणि ते बैल तेवढं पडतोय.
ओ कसं झालंय, कसं चाललंय?
फक्त हजार वर. हा हजार वर.
हजार खर्च करतो डाब्यावर, हजार खर्च करतो,
बर एका नो एका एका नोटासाठी लय जीव काढले तुम्ही.
नाही नाही तुम्ही
काय बोलू नका, बोलू नका, बोलूच नका.
हा बोलल्या की
दीड हजार रुपये भाडे द्यायला. ते वर केले, ते बरोबर केले आणि बरोबर होते. तुम्ही हे नका करू.
बरं ऐक नाही याच्यात काही.
ते आता काय करा, मी म्हणतो तोटावर नाही, हा.
बरं ऐका. काय नाही.
शिवा लवकर रोगा नका हे करू.
ओय, थांबा थांबा थांबा. कशात नडले, कशात नडले शिवाजीराव?
काय नाही राजा हजार वर म्हणलोय त्यांना.
हजार करा, पाचशे पाचशे बरोबर आहे. मारा थाप.
अहो पाचशे वर म्हणते ती, पाचशे वर म्हणते, पाचशे वर म्हणते.
आ काय नडले म्हणले तुम्ही आधी ती सांगा मला स्पष्ट.
त्यांना म्हणलं हजार वर, ते म्हणते पाचशे वर.
हा पाचशे वर मारा थाप जाऊ द्या,
तुमच्याच मनाने का?
मारा थाप जाऊ द्या, पाचशे तोटा.
नाही नाही, शंभर नाही घेणार तुमचं तुमचं नाही, नको नको मला शंभर शंभर वेळ बरं जाऊ दे.
मित्रांनो हे पाहत
लोक गुतलाय त्या जीव गुतलाय, अजून जीव गुतलाय. जीव जीव पाचशे साठी जीव गुतलाय त्याचं.
पाहताय मित्रांनो, बैल थाप सुद्धा मारून देत नाही अशा पद्धतीचं.
हा, पाचशे साठी जीव गुतलाय, पाचशे साठी पाचशे साठी जीव गुतलाय त्याचं.
मित्रांनो
वागायचं याच्यावर बस. लय- बरं, बरं, बस.
हे शेतकरी खरेदीला आलेले तर पाहताय.
एक एका नोटासाठी जीव कमी आहे. तेव्हा एवढं शांत आहे तेव्हा त्याला त्याला सुद्धा एवढा जीव गुतलाय.
हीच आहेत फक्त.
बांधा.
काय सांगतो तुम्हाला?
अमोल शेठ ही जोड कशी दिली?
ही जोड दिली पंच्याहत्तर ला.
पंच्याहत्तर. काय दाताला होते?
आदत आहे ते.
आदत आहे. आणि हा जोड
आणि ती पलीकडलं अलीकडलं तिसरं पाडलाय आणि ते दुसरं आहे.
हा कसं दिले ते जोड?
ती दिली पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशी ला जोड दिला का?
हा.
पाहता मित्रांनो अशा प्रकारचे बैल जोड आहेत. राहुल शेठ थोडं माग होता का? काय म्हणले किती? पंच्याऐंशी दिली का?
सर रे. हो, पलीकडली जोड. सर रे.
पाहता मित्रांनो अशा प्रकारचे बैल जोड आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर अमोल शेठ याचा नंबर देतो. अमोल शेठ नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाचशे त्रेसष्ट पाचशे सदुसष्ट झिरो.
आज किती येत
आज अं, होते ना सात आठ होते.
शिल्लक? किती आहेत आता?
शिल्लक तेवढं एक राहिलंय आता.
कोणता आहे?
ठीक आहे, ती बारका.
काय सांगितलं त्याचं?
त्यात सांगाय बत्तीस हजार.
सांगायला बत्तीस हजार.
बत्तीस हो.
फायनल काय होईल?
फायनल देऊ सत्तावीस.
किती महिन्याचा आहे?
सहा महिन्याचं.
फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाचशे त्रेसष्ट पाचशे सदुसष्ट झिरो.
हा जर तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचा फोन खरेदी करू शकता.
वड वड चल राई.
पाहता मित्रांनो अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. आज खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेली आहेत बाजारामध्ये. पाहताय तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आपण काष्टी बाजारात आलो आणि काष्टी बाजार पाहताय अशा प्रकारे भरलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात बैल विक्रीला आलेली आहेत. पाहताय तुम्हाला या अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत. पाहताय.
काय सांगितलं मामा याचं?
साठ हजार.
फायनल काय होईल? मागणी झाली का?
हा.
कशी झाली?
चाळीस पर्यंत.
हा, तुमची अपेक्षा काय आहे?
चाळीस पर्यंत. आमच्या अपेक्षा आहे पन्नास.
फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ नव्याण्णव नव्याण्णव सत्तर.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैल खरेदी करू शकता. पाहताय अशा प्रकारे बाजार भरलाय. खूप मोठा बाजार आहे आणि प्रत्येक बैलाचा दर जाणून घेऊ शकत नाही आपण, त्यामुळे मित्रांनो ठराविक बैलांचे दर जाणून घेऊ. मालक काय सांगितलं याचं?
लावू काय?
हा, काय किंमत सांगितली?
त्यांचे एक दहा मग.
फायनल काय होईल?
एक लाखाला.
पलीकडल्या जोडीचं?
त्यांचे ऐंशी.
ऐंशी. फायनल काय होईल?
पंच्याहत्तर.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस नव्याण्णव एकोणसत्तर पंधरा.
यांची मागणी कशी झाली?
हा, नव्वदला मागायचं.
मागणी कशी झाली याची? नव्वदला मागतात का? पलीकडल्यांना
पलीकडे मागायचे सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर. पाहता मित्रांनो बाजारातील दर असे अशा प्रकारचे आहेत. तुम्हाला बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. पाहता शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात बाजारात विक्री तसेच खरेदीला आलेले आहेत. आणि हे पाहताय का धुळ्याहून आले का? आता मित्रांनो अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. तुम्हालाही खरेदी करायची असतील तर अशा खोंड सुद्धा बाजारात उपलब्ध आहेत खूप मोठ्या संख्येने. आजचा बैल हा रेकॉर्ड तोडक बाजार आहे,
मोठा बाजार भरलाय.
मोठा बाजार भरलेला आहे आज. पाहताय मित्रांनो, जिकडे पाहताय तिकडे बैलच बैल आहे आणि प्रत्येक दावणीला अशा प्रकारे बैल उपलब्ध आहेत. पाहताय खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलाय आजचा. लहान खोंड ते मोठे बैल असा खूप मोठा बाजार आहे. पाहताय
आठ दिवसाची गॅरंटी आणि काय नाही.
अशा पद्धतीचे बैलजोड बाजारामध्ये आलेले आहेत आणि व्यापारी बाजारामध्ये उपलब्ध आहेत अशा पद्धतीचे बैल खरेदीसाठी विक्रीसाठी.
मग मी काय करू, ही बैल माझी मी आणत नाही ना.
मामा कशी मागणी झाली?
हा?
मागणी कशी झाली?
हातात धरल्यावर चालतंय की?
हा, कशी मागणी झाली?
लय सस्ती मागत ते.
तरी
पासष्ट ला.
जोडी
हा.
मालक बरोबर आहे का?
पंच्याहत्तर तरी कवा गाणं आहे.
हा, रेट पडल्यात काय?
तर आठ दिवसाच्या बोलीत द्यायच्यात खेपाच्या.
उधारी हो.
उधारी येऊ.
आणि त्यांनी आठ दिवस पिसून माघारी दिल्यावर नाही चलून नाही तर तर चालतंय.
हे तरी चालतंय की. खोटाच नाही माल म्हणल्यावर.
फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्र्याण्णव त्र्याहत्तर एकतीस दहा त्रेपन्न.
हम्म तर तुम्हाला अशा पद्धतीचे बैलजोड खरेदी करायचे असेल तर मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हम्म काय सांगितलं गावरांचं? हा, काय किंमत सांगितली?
तीस.
फायनल काय होईल?
पस्तीस आहे.
दाताला कसं आहे? फोन नंबर सांगा. हम्म.
मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा हा बाजार आहे. बाजार पाहता किती मोठ्या प्रमाणात भरलेला आहे आणि शेतकरी आले बाजारात खरेदीसाठी. तुम्हाला या अशा पद्धतीचा बाजार रेट जाणून घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला नवीन असेल, सफर बाजाराची चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजारातील योग्य बाजारभाव जाणून घ्या. काय सांगितलं या लालचं?
हे जोडीचे आहेत बघा.
जोडी आहे का?
हा.
जोडी तर काय वाटा ना भाऊ.
हाय, पण ते एका गाड्यात चाललेले आहेत.
जाऊ द्या. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीचे सांगायला सत्तावन्न.
हा, पलीकडले?
यांचे पासष्ट.
पासष्ट.
हा.
याची मागणी कशी झाली?
यांना पन्नास पर्यंत मागत आहेत.
पन्नास पर्यंत मागायची. तुमची अपेक्षा काय आहे?
हा, आमच्या अपेक्षा पंचावन्नच्या पुढे.
पंचावन्नच्या पुढं. आणि यांचं?
यांना बावन्न त्रेपन्न पर्यंत मागणी झाली.
बावन्न त्रेपन्न पर्यंत मागणी झाली.
हा, फायनल साठला द्यायचे डोक्यात.
फायनल काय द्यायचं? साठला द्यायचं.
हा, हे सुट्टा आहे एकटाच आहे.
पलीकडले काय सांगितलं त्याचं?
याचे सांगायला एकतीस हजार.
एकतीस हजार. ते लाल आणि पांढऱ्याचं?
यांचे नव्वद हजार.
दाताला कसे आहेत?
हे चार दात आहे, ते सहा दात आहे.
फायनल काय होईल?
फायनल एक्क्याऐंशी.
मागणी कशी झाली?
सत्तर बहात्तर.
कामाची खात्री देत आहे?
पुरी कांडी.
हा, त्यानंतरची जोड?
यांचे बी पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगितलं का?
हा, आता गिरायकाच्या मनावर राहिला, आता आमच्या मनावर नाही काय, आता गिरायक जसं आहे तसं.
फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
यांना मागते पासष्ट पर्यंत मागत आहेत.
हा, कडाची?
यांचे एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार जोड.
हा हा फायनल काय लाखाला शिंडी जायचे.
फायनल काय होईल? आता मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार रेट आहे. तुम्हाला या अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तीनशे पंचावन्न सहाशे अकरा वाळकी.
कितीला घेतला मालक?
मारतो काय? हा, घेतलं साठ हजारला.
कितीला घेतला? साठ हजार. दाताला कसा आहे?
नऊ आहे, कोर आहे दाताला.
कोरा आहे का? मित्रांनो, पाहताय अशा पद्धतीच्या जर्सी बैल.
गॅरंटी गुरंटी समजा देणार.
पाच टाराची गॅरंटी.
हा.